जय महाराष्ट्र सर्वांना. नुकतीच पुण्यामध्ये जी दुर्दैवी घटना घडली, वैष्णवी हगवणे यांची जी आत्महत्या आणि त्या अनुषंगाने राजकीय हस्तक्षेप आणि जे सासरचे कुटुंब आहेत, जे हगवणे कुटुंब आहेत, त्यांचा अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादीच्यामुळे जो पोलिसांचा वरदहस्त त्यांच्यावरती कायम राहिलेला आणि त्यांच्यावरती गुन्हा दाखल करूनसुद्धा ना पोलिसांनी ना राज्य महिला आयोगाने याची दखल घेतली. खरं तर हे महाराष्ट्र राज्य आयोग जे स्थापन झालं ते कशासाठी स्थापन झालं होतं की तुम्हाला फक्त उद्घाटनाला जायचं आहे, कुठे शॉल अंगावर घ्यायचे, कुठे बुके घ्यायचे, यासाठी स्थापन झालेलं आहे की महिलांच्या न्याय हक्कासाठी, महिलांना बळ देण्यासाठी हा राज्य महिला आयोग स्थापन झालेला. 1995 साली राज्य महिला आयोगाची स्थापना झाली होती आणि सध्याच्या अध्यक्ष आहेत रुपाली चाकणकर, ज्या सध्या खूप चर्चेमध्ये आहेत. राजीनामा काही जण मागतायत त्यांनीही ज्यांनी त्यांना प्रश्न विचारले त्यांना चिल्लर ह्या भाषेत त्यांनी संबोधलेले आहेत, काही चिल्लर लोकं. म्हणजे बघा, म्हणजे आपला महाराष्ट्र राज्य जो आपण म्हणतो फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांवरती चाललेला आहे, पण खरं तर जेव्हा सत्तेमध्ये आपण येतो ना तेव्हा आपण हे सगळे नीतिमूल्य जी आहेत ना ती विसरून जातो की हा आपला महाराष्ट्र आहे, हा महाराष्ट्राची एक परंपरा आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये पण म्हटलं होतं, जो हुंडा घेणं आणि देणं हे दोन्हीही कायद्याने अपराध असताना सुद्धा आजही महाराष्ट्रामध्ये खेडोपाड्यामध्ये हा हुंडा घेतला जातो आणि याच्याकडे गांभीर्यतेने कोणाचंही लक्ष नाही आहे. आणि या बाबतीत पोलीस प्रशासन या बाबतीत हस्तक्षेप करत नाहीत. त्यांच्याकडे कोण जर गुन्हा दाखल करायला जरी गेलं तरी त्यांचं म्हणणं असं की हा आमचा विषय नाही, तुम्ही कोर्टात जावा. म्हणजे सरळ सरळ बऱ्याच अशा महिलांच्या केसेस, घरगुती भांडणांच्या केसेस, जसं सासूसुनांच्या भांडणाच्या केसेस आमच्याकडे येतात किंवा असे नवरा बायकोच्या भांडणाचे केसेस आमच्याकडे येतात, पण त्याच्यामध्ये पोलीसही हस्तक्षेप करत नाही. खरं तर त्यांनी करायला पाहिजे पण ते करत नाहीत. त्यांचं म्हणणं असं आहे की हा मॅटर आमच्या अंडर येत नाही, तुम्ही ह्याच्यामध्ये कोर्टामध्ये जा. पण त्या कोर्टात जाईपर्यंत एखादी व्यक्ती आत्महत्या करण्यापर्यंत पोहोचते याचं गांभीर्य पोलिसांनीही ओळखलेलं नाही आहे. आणि अशा कितीतरी वैष्णवी घराघरात झुरून मरतायत, कारण ना पोलिसांची साथ मिळत, कारण भरोसा सेलमध्ये, भरोसा सेल असं काढलेलं आहे आमच्याकडे, मला वाटते सगळीकडेच काम करते ते भरोसा सेलमध्ये बोलवलं जातं, त्यांची समजूत काढली जाते, नाही समजूत निघाली तर त्यांना कोर्टात जावं लागतं. पण हे जर पोलिसांनीसुद्धा हा विषय जर हँडल केला, जर समजा महिलांना काही त्रास होत असेल, महिलांना त्यांचे घरचे लोक त्यांच्या सासू सासऱ्यांकडनं किंवा नंदेकडून किंवा काहीही घरगुती त्यांना काही त्रास असेल तर पोलिसांनी ह्याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. पण पोलीस ह्याच्यामध्ये हस्तक्षेप करत नाहीत. हा माझाही अनुभव आहे, कारण पोलीस ह्याच्यामध्ये हात नाही घालत, पर्यायाने लोक आमच्याकडे येतात. तर आम्ही याविषयी काम करतो. तर राज्य महिला आयोगा या विषयाकडे जर आपण आलो तर राज्य महिला आयोग हे यासाठी स्थापन झालेलं आहे की ज्याच्याकडे स्त्रियांची सुरक्षितता, स्त्रियांचं मनोबल राखण्याचं काम, स्त्रियांना धैर्य देण्याचं काम, त्यांची स्वतंत्रता, असे सगळे विषय महिलांच्या बाबतीत जे आहेत, जे संविधानाने कायद्याने दिलेलं आहे स्त्रियांच्या न्याय हक्कासाठी, त्या अनुषंगाने राज्य महिला आयोगाची स्थापना झालेली होती. पण आता जेव्हापासून, आधीचं पण मला माहिती नाही, पण राज्य महिला आयोगामध्ये अशा किती महिलांच्या केसेसला न्याय दिला गेला आहे? कारण त्यांचे टोल फ्री नंबर आहेत असं चाकणकर मॅडमचं म्हणणं आहे, पण ते टोल फ्री नंबर चालू आहेत का? बरं, इकडे आल्याच्यानंतर कोणाला भेटायचं आहे असं खेडोपाड्यातल्या महिलांना माहिती आहे का? टोल फ्री नंबरवरती कसं कॉल करतात काही माहिती नाही. कारण राज्य महिला आयोगाच्या बाबतीत महिलांपर्यंत पाहिजे तेवढी माहिती नाही आहे. कारण ह्याचं प्रबोधन व्हायला पाहिजे, ह्याविषयी जागरण व्हायला पाहिजे, सगळ्या महिलांमध्ये ही जनजागृती व्हायला पाहिजे. राष्ट्रीय महिला आयोग, राज्य महिला आयोगाच्या बाबतीत पोलिसांनीही ह्या आयोगाच्या बाबतीत महिलांना सांगायला पाहिजे. खरं तर हे काम आहे राज्य महिला आयोगामध्ये जे बसलेले पदाधिकारी आहेत त्यांचे. आता ह्याच्यामध्ये जे अध्यक्ष आहे ते राष्ट्रवादी अजितदादा गटा पवारांच्या पक्षातले आहेत, राजकीय आहेत, आणि बाकीचे जे आहेत ते पोलीस महासंचालकसुद्धा ह्याच्यामध्ये एक महत्त्वाच्या पदावर आहे, एक सचिव आहे असे, आणि बाकीचे सदस्य आहेत जे राजकीय नाही आहेत, असे 6 सदस्य मेन पदावरती काम करतात आणि असे 36 पदांची नेमणूक याच्यामध्ये होऊ शकते. आता राजकीय पक्षाचे अध्यक्ष असल्यानंतर काय झालं आहे की जर हा आमच्या पक्षाचा आहे तर आम्ही याच्यावरती कारवाई कसं करणार, कारण हा आमच्या पक्षाचा पदाधिकारी आहे, मग त्याला सगळे गुन्हे माफ, त्याला सगळ्या गोष्टी माफ. कारण वैष्णवी हगवणेचा बळी गेला नसता जर वैशाली हगवणेच्या मोठ्या जाऊबाई मयुरी, तिच्या आईने राज्य महिला आयोगाला वारंवार तक्रारी केल्या होत्या, पोलीस स्टेशनला सुद्धा कंप्लेंट केलेली होती. तिच्या वैष्णवी हगवणेचे जे सासू सासरे आहेत, जी नणंद आहे जे हे सगळं हँडल करते, आणि वैष्णवीचा नवरा शशांक यांच्या विरोधात यांनी याआधीही तक्रार केलेली होती. आणि त्यावेळेला जर पोलिसांनी आणि राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षांनी जर त्यावेळेला यांच्यावरती कारवाई केली असती तर आज यांची हिंमत इथपर्यंत झाली नसती. आपण कधी जागे होतो? एखाद्याचा बळी गेल्याच्या नंतर जागे होणार का? आणि हे प्रकरण राजकीय असल्यामुळे लवकर बाहेर पडले, पण असं कितीतरी प्रकरणं आपल्या महाराष्ट्रामध्ये होत असतात. तिकडे सुद्धा मला सगळ्यांचं लक्ष वेधायचं आहे. अशी प्रकरणं खेडोपाड्यात होतात, सगळीकडे होत असतात. मुळात जे हुंडा घेतात आणि जे हुंडा देतात त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे, त्यांची एक भूमिका असली पाहिजे की जी माणसं हुंडा मागतात त्यांच्या घरात आम्ही कितीही तालेवर असले तरीही आम्ही आमच्या मुलींना देणार नाही. कारण हुंडा घेण्यापर्यंत थांबत नाही, नंतर त्यांची लालच जी आहे ना ती वाढत राहते आणि ती पूर्तता न केल्यामुळे मग पर्यायाने आपल्याच मुलीचा छळ होतो. आणि सगळ्या मुलांना मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आवाहन केलेलं आहे की तुम्ही स्वकर्तृत्वावरती विश्वास ठेवा, स्वकष्टाने कमवलेल्या पैशातून तुम्ही तुमची संपत्ती बनवा. त्यासाठी आयती प्रॉपर्टी कशी येईल आणि त्यासाठी आपल्याच पत्नीचा छळ कसा होईल, तिला त्रास दिल्याने तिच्या घरचे आम्हाला प्रॉपर्टी देईल, तर ह्या आशेवरती तुम्ही लग्न करू नका, कारण ह्याची परतफेड ह्याच जन्मात करावी लागते. त्यामुळे राज्य महिला आयोगाच्या ज्या अध्यक्ष आहेत आणि रुपाली चाकणकर यांनी खरोखर राजीनामा द्यायला पाहिजे, कारण प्रत्येक समारंभाला त्या जात असतात, सगळीकडे सोशल मीडियावरती चांगले ॲक्टिव्ह असतात त्या, पण ह्या हगवणे कुटुंबाच्या बाबतीत त्यांनी आत्तापर्यंत एकही स्टेप पुढे जाऊन घेतलेली नाही. एवढं सगळं झाल्याच्या नंतर ते प्रकरण जेव्हा मीडियाच्या समोर आलं त्याच्यानंतर त्यांची एक पोस्ट आली की आम्ही पोलिसांना गुन्हा दाखल करायला सांगितलं. एवढंच तुमचं काम आहे का? त्याच्या पुढे जाऊन तुमचं काही कर्तव्य नाही आहे का? अशा प्रकारे राज्य महिला आयोग काम करणार आहे का? मुळात कुठल्याही पक्षाची, मला असं वाटतंय पक्षाची कुठलीही महिला त्याच्यावरती नको, कारण मग शेवटी असं येतं की अरे आमच्या पक्षाची बदनामी होईल, कारण हा तर आमच्या पक्षामध्ये आहे, सगळे त्याला ओळखतात, त्याच्या विरोधात मी जाऊन कसा निर्णय देणार. ही बंधनं लागता कामा नयेत.
त्यामुळे बऱ्याच काही घटना होऊन गेल्यात. मला असं वाटतं जे राज्य महिला आयोग आहे त्यांच्यासाठी जे नियम आहेत, खरं तर याच्यामध्ये भारतीय राज्यघटनेच्या, मी वाचून दाखवते तुम्हाला, भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद 14, 15 व 16 अन्वये स्त्रियांच्या संबंधात हमी देण्यात आलेले मूलभूत हक्क मिळवून देण्यास चालना देण्याच्या उद्देशाने आणि स्त्रियांचा समाजातील दर्जा व प्रतिष्ठा सुधारण्याकरता विशेषतः संविधानाच्या अनुच्छेद 38, 39, 39 अ व 42 मध्ये अंतर्भूत केलेले राज्याच्या धोरणाची निर्देशक तत्त्वे अंमलात आणण्यासाठी शासनाने राज्य आयोगाची स्थापना केंद्रीय महिला आयोगाच्या धर्तीवर 1993 रोजी केलेली आहे. म्हणजे याच्यामध्ये महिलांसाठी काय काय आहे, त्यांची प्रतिष्ठा तुम्ही सुधारण्यासाठी काम करायचं आहे, त्यांचा समाजाचा दर्जा उंचावण्यासाठी तुम्हाला काम करायचं आहे, त्यांना त्यांचे मूलभूत हक्क मिळवून देण्यासाठी तुम्ही प्रयत्न केले पाहिजेत. म्हणजे तुम्ही फक्त तुमच्या AC ऑफिसेसमध्ये किंवा तुमच्या घरामध्ये बसून राज्य महिला आयोग चालवू शकत नाही. त्यासाठी तुम्हाला अशा तळागाळातल्या महिलांपर्यंत पोहोचायचं आहे आणि जास्तीत जास्त अन्याय हे तळागाळातल्या महिलांवरती सुद्धा होत असतात. मग ते घरगुती असतील किंवा सामाजिक असतील किंवा ज्या नोकरदाऱ्या महिला आहेत त्यांच्यावरतीही अन्याय होतो. म्हणजे ह्या सगळ्या महिलांकडे राज्य महिला आयोगाने लक्ष टाकलं पाहिजे. तर या बाबतीत बघा काय जमते का. आणि अजितदादा पवार, तुम्ही उत्तर द्यायला बांधील आहात. तुम्ही म्हणताय अरे बाबा मी लग्नाला गेलो, याचा अर्थ हा नाही ना मी माझ्या हातून चावी दिली, माझी चूक झाली, याच्यापुढे मी कोणाच्या लग्नाला जाणार नाही, असं म्हणून चालत नाही. तुम्ही आता या रुपाली चाकणकर आहे यांच्यावरती आणि हगवणे कुटुंबावरती बघूया आता पकडापकडी चालू आहे पोलिसांची. आता त्याच्यामध्ये पोलीसच इन्व्हॉल्व आहेत. आता याच्यामध्ये अजितदादा पवार जे राज्याचे उपमुख्यमंत्रीसुद्धा आहेत आणि एका पक्षाचे अध्यक्षसुद्धा आहेत आणि त्यांच्याच पक्षाचे आहेत रुपाली चाकणकर, यांच्यावरती काय कारवाई करतात? कारण ही कारवाई तर व्हायलाच पाहिजे, कारण जेणेकरून याच्या पुढचे जे अध्यक्ष येतील त्यांना आणि जे राज्य महिला आयोगाचे जे सदस्य आहेत त्यांना सर्वांना एक अद्दल घडली पाहिजे की आपल्याला महिलांच्यासाठीचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण ह्या आयोगाच्या खुर्चीत बसलेले आहात. तुम्ही फुकट पगार खाऊ शकत नाही. बरं, पोलीस संचालकपदी ज्या रश्मी शुक्ला रिटायर्ड होऊन सुद्धा त्यांना पुन्हा पुन्हा सेवेत आणलं जात आहे, त्यांनी सुद्धा ह्या बाबतीत काहीही केलेलं नाही. ही प्रचंड चीड आणणारी गोष्ट आहे. आता हे तर तथाकथित राजकीय प्रकरण असल्यामुळे ते बाहेर आलं आहे, पण अशा किती सामाजिक सामाजिक कितीतरी असा महिलांना त्रास होत असतो, त्याच्याकडे मग त्यांना काय न्याय देणार आहेत? आणि प्रत्येकाला एकच सांगणं असतं ना पोलिसांचं की तुम्ही कोर्टात जा, कोर्टात जा. आता एखादी गरीब बिचारी बाई असेल, तिच्यावरती सामाजिक अत्याचार जर होत असेल, तिच्याकडे तेवढे पैसे असणार आहेत का? कोर्टात जावा, केस खेळा, वकिलांना पैसे द्या. राज्य महिला आयोग कशासाठी बसलेले? तर मला असं वाटतं आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि ज्या पक्षाचा राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष आहेत ते अजितदादा पवार उपमुख्यमंत्री, यांनी स्वतःला सिद्ध करण्याची वेळ आहे की तुम्ही या बाबतीत कुठला निर्णय घेणार आहात. आणि विशेषतः राज्य महिला आयोग त्याची अध्यक्ष जर निष्क्रिय असेल तर तिला तात्काळ घरी बसवलं पाहिजे आणि त्या ठिकाणी योग्य महिलेची निवड केली पाहिजे. एवढं बोलून थांबते. तुम्हाला कसं वाटतंय कमेंटमध्ये कळवा. एवढं बोलून थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.